नमस्कार मित्रांनो, हिंदू संस्कृतीमध्ये सर्वात शुभ दिवसापैकी एक दिवस म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस. आणि मित्रांनो, यंदाही अक्षय तृतीया आलेली आहे तीस एप्रिलला. आपण सर्वांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी असे कुठले उपाय करावे ज्यामुळे घरात नेहमी सुखसमृद्धी राहील, माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि या दिवशी कुठल्या देवतेची पूजा करावी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या वस्तूंची खरेदी करावी, अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणती कार्य आवर्जून केली पाहिजे ज्यामुळे घरच्या सदस्यांची प्रगती होते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि अक्षय तृतीया हा दिवस का महत्त्वाचा मानला जातो हे आज आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तेव्हा आमची विनंती आहे की मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ध्यानपूर्वक ऐका. तसेच नवीन असाल तर आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या मराठी वर्षात वर्षभर विविध प्रकारचे सण, उत्सव, व्रत, वैकल्य साजरी केली जातात. आपली भारतीय संस्कृती आणि त्यात असलेल्या परंपरा यातील सण, उत्सव आणि व्रत ही केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक दृष्ट्या नाही तर वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्वाची मानली गेली आहेत. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला अक्षय तृतीयेचा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे. अक्षय या शब्दाचा अर्थ म्हणजेच कधीही क्षय न पावणार, नष्ट न होणारी गोष्ट. या दिवशी जप, होमदान इत्यादी गोष्टी तुम्ही केल्या तर त्याचं पुण्य अक्षय असतं, जे कधीही संपत नाही अशी मान्यता आहे. मित्रांनो, याच तिथीला परशुराम तिथी असंही म्हणतात. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पण जयंती असते, नरनारायण जयंती असते, परशुराम जयंती असते, बसवेश्वर जयंती तसंच हयग्रीव जयंती सुद्धा असते. म्हणजेच हा दिवस किती शुभ आहे यावरून तुमच्या लक्षात येईल. या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजन केलं जातं. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात की या तिथीला केलेलं दान, हवन तसंच देव आणि पितर यांच्या प्रती केलेलं कार्य कधीही व्यर्थ जात नाही. मित्रांनो, अक्षय तृतीयेला जैन धर्मामध्ये सुद्धा महत्त्व आहे. जैन धर्मामध्ये या दिवशी व्रत करण्यास महत्त्व आहे. ऋषभदेव यांनी पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी एक वर्षाच्या काळात अन्नपाणी ग्रहण केलं नव्हतं. व्रत समाप्तीनंतर त्यांनी हस्तिनापूरच्या श्रेयांस नामक राजाकडे उसाच्या रसाचे प्राशन केले आणि त्यानंतर त्या राजाच्या राज्यात धनधान्यासाठी कधीही क्षय पडला नाही. त्यामुळेच अक्षय तृतीय इक्षु तृतीया असंही म्हणतात. या तिथीला केलेलं दान अक्षय असत. या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी पाण्याने भरलेला घडा दान करावा, तसंच उन्हासाठी छत्री किंवा पायात घालायचे जोडे सुद्धा गोरगरिबांना दान करावे असं म्हटलं जात. इतिहासामध्ये सूर्यवंशातील भगीरथ राजाने या दिवशी पृथ्वीवर भागीरथी म्हणजेच गंगा आणली अशी ही कथा आहे. अक्षय तृतीयेला दान करावं असा जो समज आहे तो परंपरागत फार पूर्वीपासून आपल्याकडे पाळला जातो. या दिवशी केलेल्या दानाच महापुण्य आपल्याला भेटत. या सणाच्या निमित्ताने दानाच आणि त्यागाच महत्त्व बिंबवण्याचा प्रयत्न सर्व धर्मांनीच केलेला आढळतो.
अक्षय तृतीयेला कृतयुग संपून त्रेतायुगाची सुरुवात झाली होती. या दिवशी कृषी संस्कृतीचा पालक असलेल्या बलरामाची पूजा केली जाते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचं फळ अक्षय म्हणजेच कधी न संपणार असतं. म्हणूनच तर या दिवशी घरात नवीन वस्तू घेणं, मोठे आर्थिक व्यवहार करणं, शुभ काम सुरू करणं या गोष्टी केल्या जातात. महर्षी व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना सुद्धा याच दिवशी करायला सुरुवात केली. भविष्य पुराणामध्ये अक्षय तृतीयेबद्दल एक कहाणी प्रचलित आहे. ही कहाणी अशी आहे, एक सदाचारिणी दानधर्म करणारा मोठा व्यापारी होता. दुर्दैवाने त्याचा उतरता काळ सुरू झाला. हळूहळू व्यापाऱ्याची स्थिती हलाखीची झाली. मागील जन्मात केलेल्या पापामुळे त्याला दारिद्र्य आलं. मग त्याला कोणीतरी अक्षय तृतीयेची महिमा सांगितली. मग पुढे अक्षय तृतीयेच्या दिवशी त्याने यथाशक्ती दानधर्म केला आणि त्या बळावर पुढील जन्मी तो मोठा राजा झाला. खूप यज्ञ केले, राजसुख उपभोगले. पण अक्षय तृतीयेला त्याने केलेलं पुण्य कधीही क्षय पावलं नाही, ते अक्षय टिकलं. मित्रांनो, वैशाख महिन्यातील तृतीयेला चंदन मिश्रित पाणी आणि मोदकाच्या दानाने ब्रह्म तसेच सगळे देवताही प्रसन्न होतात. या दिवशी तुम्ही अन्न, वस्त्र, सोनं तसंच पाण्याचे दान केल्याने अक्षय फळाची प्राप्ती होते. या दिवशी जे काही दान केलं जातं ते अक्षय आणि दान करणाऱ्याला स्वर्ग लोकाची प्राप्ती करून देणार असत. या दिवशी जो कोणी उपवास करतो तो सुख समृद्धीचा धनी होतो अशी सुद्धा मान्यता आहे. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. याचं कारण म्हणजे याच दिवशी त्रेतायुगाला प्रारंभ झाला होता. या दिवसाने एका कलहाचा अंत आणि दुसऱ्या नव्या युगाची सुरुवात अशी संधी साधलेला हा काळ आहे. त्यामुळेच अक्षय तृतीया या संपूर्ण दिवसाला खूप महत्त्व आहे, कारण हा संपूर्ण दिवसच एक मुहूर्त आहे. मुहूर्त खरं तर एका क्षणाने साधलेला असतो, तरी संधी काळामुळे त्याचा परिणाम चोवीस तासांपर्यंत कार्यरत असल्याने तो संपूर्ण दिवसच शुभ मानला जातो आणि म्हणूनच अक्षय तृतीयेला साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. आता बघूया अक्षय तृतीयेबद्दल भगवान श्रीकृष्णांनी धर्मराजाला काय सांगितलं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे युधिष्ठिर, या तिथीला केलेलं दान हवन क्षयाला जात नाही, म्हणूनच या तिथीला ऋषी मुनींनी अक्षय तृतीया असं म्हटलं आहे. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीला जे कर्म केलं जातं ते सर्व अक्षय अर्थात अविनाशी अक्षय म्हणजे ज्याचा कधीही नाश होत नाही असं असत. त्यामुळेच या दिवशी आपल्या पूर्वजांनी दान करायला सांगितलेलं आहे. या दिवशी केलेल्या दानातून खूप पुण्य मिळतं. पुष्कळ पुण्य मिळाल्यामुळे मनुष्य जीवाने पूर्वी केलेलं पाप नाहीस होतं, कमी होतं आणि मनुष्याचा पुण्य वाढत. दानाचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. म्हणजेच पहिला प्रकार आहे धनाचं दान करणे. धनाच दान करणे म्हणजे तुम्ही कुणाला आर्थिक मदत करू शकता. आता ही आर्थिक मदत वेगवेगळ्या प्रकारची असते आणि त्यामुळे त्याचे परिणाम सुद्धा वेगवेगळे असतात. तुम्ही एखाद्या गरीबाला दान करू शकता, ज्यांना कमवण शक्य नसेल त्यांना तुम्ही आर्थिक मदत करू शकता. दुसरं दान आहे मनाच दान. अक्षय तृतीयेच्या दिवशी कुलदेवतेचा जप करावा. कुलदेवतेच्या उपासनेमध्ये स्वतःला मग्न ठेवावं, आपल्या सद्गुरूंच्या मंत्राचा जप करावा. दिवसभर उपासना, साधना आणि ध्यान करावं, त्यामुळे मनास दान होतं. अर्थात मनाला दिवसभर ईश्वर चरणी अर्पण करावं. आणखीन एक प्रकारच दान अक्षय तृतीयेला आवर्जून करावं, ते म्हणजे उदक कुंभाच दान.
उदकुंभ दान करणं म्हणजे काय, तर मातीचा एक छोटा माठ, पाण्याने भरलेला माठ दान करणं. त्यामध्ये एक सुपारी टाकायची आणि तो माठ ब्राह्मणाला दान करायचा. त्यामुळे काय होतं तर त्यामुळे पितृऋणातून आपल्याला मुक्ती मिळते. पितृदोष असेल तर त्याच्यातून मुक्ती मिळते. पितरांसाठी या प्रकारच दान केलं जात. याशिवाय तुम्ही गोरगरिबांना उन्हापासून रक्षण करणाऱ्या गोष्टी दान करू शकता, जसं की छत्री, चपला. त्याचबरोबर एखादी उपाशी असणारी व्यक्ती तिच्यासाठी धनधान्यही दान करू शकता. अक्षय तृतीयेला तुम्हाला जमेल तसं दान मात्र तुम्ही करा, त्यामुळे तुमच्या आयुष्यात निश्चितच बदल घडून येईल. आता अक्षय तृतीयेला कुठल्या गोष्टी करू नयेत ते बघूया. अक्षय तृतीयेला मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नये, खोटं बोलू नये, कुणालाही फसवू नये. त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद भांडण अक्षय तृतीयेला करू नये. अक्षय तृतीयेला लक्ष्मीपूजन अवश्य करावं किंवा माता लक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा जप करावा. माता लक्ष्मीच्या एखाद्या स्तोत्राचं पठण करावं, त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा सुद्धा आपल्यावर होते. मित्रांनो, या दिवशी आपण इतरांचाही विचार करावा आणि त्यामुळे आपलंही भलं होतं. तर मित्रांनो, आम्ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी नारायण, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.